सुवर्णकार समाजाचे साधारणपणे 12,000हून अधिक सभासद असताना नाशिक मर्चंट शेड्यूल बँकेच्या निवडणुकीसाठी करण्यात आलेल्या पॅनलमध्ये स्थान न मिळाल्याने येत्या 24 डिसेंबरला होणाऱ्या the Nashik merchant schedule बँकेच्या मतदानावर संपूर्ण भारतभरातील सकल सुवर्णकार समाजाने प्रगती पॅनलला मतदान न करण्याचे आवाहन करत थेट या मतदान प्रक्रियेवरच बहिष्कार टाकण्याचा निर्णय सुवर्णकार समाजाचे नेते गजाभाऊ घोडके यांनी आयोजित पत्रकार परिषदेत जाहीर केलाय.
नाशिकमधील प्रख्यात मर्चंट बँक, मर्चंट बँकेचं इलेक्शन येणाऱ्या 24 तारखेला आहे. येणाऱ्या 24 तारखेला मर्चंट बँकेचं इलेक्शन आहे. आमचं मतदान 11,000 आहे. आम्ही सुवर्णकार समाज हा एक व्यापारी वर्गातला माणूस आहे आणि हा व्यापारी वर्ग म्हटल्यानंतर आज खऱ्या अर्थाने सर्वच समाजाचा याच्यावर कुठल्याही प्रकारचं व्हॅल्युएशन दिलं नाही, कुठल्याही प्रकारचं काही दिलं नाही. त्यानंतर सहकार पॅनल तयार झालं. ते सहकार पॅनल त्यांनी पूर्णपणे त्या पॅनलमध्ये एका व्यक्तीला घेण्यात आलं. त्या पॅनल त्यांनी संपूर्ण दबाव टाकून ते पॅनल संपवण्यात आलं. बरं, आमचं म्हणणं होतं की आमच्या याच्यातला एक व्यक्ती त्यांनी स्वतःहून घ्यायला पाहिजे होता. मग त्यानंतर जर असं समाजामध्ये असं घडत असेल, एवढी मोठी बँक आज ती बँकेचं उलाढाल जी दाखवलेली आहे, 2,500 कोटीची बँक आहे. आता 2,500 कोटीची आम्ही जर का एखाद्या व्यक्तीकडे गेलो, यामध्ये आपण पाहतो का सोहनलाल भंडारी, गोठी, मोदी, पटेल. येणाऱ्या 24 तारखेला आम्ही एवढंच सांगतो का हा फक्त प्रगती पॅनलच नाही, मर्चंट बँकच नाही. अहो, आम्ही यांना सर्व पक्षांना एक सांगू इच्छितो का येणाऱ्या काळामध्ये या सुवर्णकारांना कुठल्या ना कुठल्या माध्यमातून या छोट्या छोट्या वर्गाला, या छोट्या छोट्या समाजाला जर का तुम्ही डावलून चालत असाल तर निश्चितच हा समाज कदापि तुमच्या बरोबर उभा राहणार नाही. आणि मी सुवर्णकार समाजालाच नाही सांगू इच्छितो, तर ज्या ज्या समाजाला खरं मी घेतलेलं नसेल तर जे जे तुमच्याकडं आज पाया पडायला येतील त्यांनी सर्व सुवर्णकार हा समाज यांच्यावर बहिष्कार टाकत आहे. आणि सर्व सुवर्णकारांना या ठिकाणी सांगतो, हा आई सुवर्णकार समाज मंगल कार्यालय म्हणजे हे महाराष्ट्रातील एक सर्वात मोठं ठिकाण आहे आणि आमचे राजाभाऊ दिंडोरकर यांनी सुद्धा याला पाठिंबा दर्शवलेला आहे. बालाजी कोट सुवर्णकार यांनी सुद्धा पाठिंबा दर्शवलेला आहे. महाराष्ट्र, धुळे, नंदुरबार सर्व शाखेंनी आम्हाला या ठिकाणी पाठिंबा दर्शवलेला आहे. आणि यांनी सांगितलं, आम्ही सांगतो, मी गजी घोडके तुम्हाला सांगू इच्छितो काय आज समाजासाठी आम्ही जेवढं काही करत आहोत यासाठी आमचा एकच शब्द पाळा, तुम्ही यापर्यंत येऊ शकला नाही. निश्चितच दुर्दैव आहे का या प्रगती पॅनलला, ठीक आहे त्यांचं पॅनल कसं असेल, मजबूत असेल, त्यांच्या मागे मंत्री असतील, खासदार असतील, पक्ष असतील, कोणी असो, परंतु यांच्यावरती बहिष्कार टाकतो आहे. आणि निश्चितच यानंतर प्रगती पॅनलचा कुठल्याही व्यक्ती तुमच्या घरापर्यंत आला तर त्याला प्रश्न विचारा की तुम्ही आमच्यातला एक व्यक्ती का घेऊ शकला नाही. अहो, सुतार समाजातल्या एकाला प्रश्न विचारा का बाबा रे आमचे छोटे छोटे तुमच्या मदतीला यायचं, तुमच्या आमदारकीला यायचं, तुमच्या खासदारकीला यायचं, तुमच्या बँकेच्या इलेक्शनला यायचं, चादरी उचलायला यायचं आणि तुम्ही आमच्यासाठी एक सभासद मागायला आम्हाला तुमच्याकडे भीक मागायला यावं लागते. आणि निश्चितच या ठिकाणी अजून एक तुम्हाला तुमच्या मदतीला यायचं, तुमच्या आमदारकीला यायचं, तुमच्या खासदारकीला यायचं, तुमच्या बँकेच्या इलेक्शनला यायचं, चादरी उचलायला यायचं आणि तुम्ही आमच्यासाठी एक सभासद मागायला आम्हाला तुमच्याकडे भीक मागायला यावं लागते. आणि निश्चितच या ठिकाणी अजून एक तुम्हाला वसंत गीते भवरीलाल मोदी यांनी जो काढलेला आहे जो पॅनल, या प्रगती पॅनलच्या याच्यात कुठल्याही सुवर्णकारांनी यांना एकही मत देऊ नये. आणि निश्चितच मी या ठिकाणी सर्वांना सांगू इच्छितो का ज्या ज्या समाजाच्या माणसांना यांनी कधीही विचारलं नाही, माझं म्हणणं नाही का सुवर्णकारांना त्याच्यावर घेतलं पाहिजे, कुठल्याही समाजात.
तर सुवर्णकार समाज हा व्यापारी वर्गात मोडत असतानाही मर्चंट शेड्यूल बँकेच्या माजी चेअरमॅन वसंत गीते तसेच सोहनलाल भंडारी यांनी जाणून बुजून या समाजावर अन्याय केला असल्याचंही घोडके यांनी यावेळी सांगितलंय.
24 तारखेला मर्चंट बँकेचं इलेक्शन आहे. मर्चंट बँकेच्या इलेक्शनमध्ये वसंत गीते, भवरीलाल मोदी यांनी पॅनल उभं केलं, प्रगती पॅनल. परंतु हे प्रगती पॅनलचं नाव सुद्धा नसताना आम्ही त्यांच्याकडे तिकीट मागण्यासाठी गेलो असता आमच्या सुवर्णकार सर्व महत्त्वाचे लोक म्हणजे पदाधिकारी संपूर्ण महाराष्ट्रातले त्यांच्याकडे 50 जण गेलो, त्यांना सांगितलं का आमच्यातला एक माणूस घ्यावा, परंतु त्यांनी 12 लोक त्यांनी दुसऱ्या समाजाचे म्हणजे मारवाडी गुजराती समाजाचे 12 जण घेतले. त्यानंतर मराठी समाजाचे त्यांनी माळी असतील, वंजारी समाजाचे असतील असे 8 लोक घेतले. आमचं 11,000 मतदान आहे, मारवाडी समाजाचं 23,000 मतदान आहे. त्यांच्या जर का 12 लोक घेतात, आमचा एकही समाजातला माणूस जर का त्यांनी घेतला नाही तर निश्चितच. त्यानंतर आम्ही सहकार पॅनलकडे गेलो, त्यांनी माणूस घेतला, परंतु दबाव तंत्रामुळे पूर्ण सहकार पॅनल त्यांनी बाजूला सारलं, सर्वांनी माघारी घ्यावा लागल्या. त्या कुठल्या प्रकारात केल्या, आर्थिक केल्या असेल, कशात केल्या असेल, परंतु सहकार पॅनलमध्ये त्यांनी त्या सहकार पॅनलला पूर्ण डुबून टाकलं. निश्चितच या ठिकाणी आम्ही या वसंत गीते यांचा प्रगती पॅनल यांनी आम्हाला त्यांच्याकडे जात असताना सुद्धा तिकीट मागायची गरजच नसताना त्यांनी आमचा व्यापारी वर्गातला एक माणूस जर का घेतला होता तर हा सुवर्णकारातले जे बेरोजगार तरुण आहे त्यांना लाख लाख रुपये जरी आम्ही कर्ज स्वरूपात देऊ शकलो असतो तरी आम्हाला कुठंतरी समाधान वाटलं असतं. या संत नरहरीच्या चरणी सांगू इच्छितो का आम्ही सुवर्णकार समाज संपूर्ण भारत देशातला, कारण ही शेड्यूल बँक आहे, फक्त महाराष्ट्रातच नाही, तिचं एकूण 25,000 कोटी रुपयाचा एकूण शेड्यूल आहे आणि निश्चितच याच्यावरती आम्ही बहिष्कार टाकत आहोत. आणि निश्चितच एकाही सुवर्णकारांनी, कारण याच्यामध्ये आपण प्रगती पॅनल पाहत आहोत, याच्यामध्ये सर्व अतिशय आमदार खासदार अशा लेवलच्या लोकांना घेण्यात आलं, हे काही छोट्या वर्गातल्या लोकांना घेण्यात आलं नाही. मग छोटा वर्ग कोणता असेल, तो कुठल्याही प्रकारचा असो, परंतु त्याला घेतलं गेलेलं नाही. मग याच्यामध्ये सर्व महापौर यांचे मुलं असतील, कोणी असेल, कोणी काँग्रेसचे पदाधिकारी असतील, अशा लोकांना जर का तुम्ही घेताय आमदार खासदार मंत्री, अरे मग आम्ही जायचं कुठे? आणि आज जर का आम्ही यांच्याकडे 1 लाख रुपये जरी लोन स्वरूपात काढायला गेलो तर हे आम्हाला 100 प्रश्न विचारतात की तुमच्याकडे घर आहे का, दार आहे का, पैसे आहे का? अरे लाख रुपये तुमच्याकडे घ्यायला आलो आणि तुम्ही आम्हाला प्रश्न विचारणार आहात. आणि म्हणून आम्ही यांचा बहिष्कार करतो आहे. आणि निश्चितच प्रगती पॅनल म्हणूनच नाही तर सर्व पक्षाला आम्ही याच्यामुळे सांगू इच्छितो का या छोट्या छोट्या वर्गाला, म्हणजे हा सुवर्णकारालाच नाही तर ह्या समाजातील छोट्या छोट्या वर्गाला तुम्ही खऱ्या अर्थाने संधी दिली पाहिजे. नाही त्या मारवाडी गुजराती एकाच वर्गाला जर का आपण संधी देत असाल तर श्रीमंत एकच वर्ग होईल, बाकीचा वर्ग होणार नाही. आम्हाला कोणाबद्दलही वाईट विचार नाही, परंतु असं जर का घडत असेल तर निश्चितच वसंत गीतेंच्या प्रगती पॅनलच्या विरोधात आम्ही निश्चितच सर्वांना सांगू आणि यांच्यावरती आम्ही बहिष्कार टाकू.
तर नाशिक मर्चंट शेड्यूल बँकेचे संस्थापक हुकुमचंद बागमार मामा यांनी या बँकेच्या माध्यमातून गरजवंत सभासदांना कर्ज सुविधा मिळावी या दृष्टिकोनातून सर्व थरातून बँकेचे सभासद केले असताना दुसरीकडे मात्र निवडणूक प्रक्रियेत या सभासदांना विश्वासात घेतले जात नसल्याने सोनार समाजाचे राधाभाऊ विस्पुते यांनी नाराजी व्यक्त केली आहे.
समाजाला वाटा दिलेला आहे उमेदवारी म्हणून, परंतु आहे सुवर्णकार समाज आहे तर त्यांना काही वाटा दिला गेला नाही. आणि काही लोकांनी आश्वासन दिलं, सांगितलं, पण आयत्या वेळी दगाफटका झाला. अर्थात हा राजकारणाचा जरी भाग असला तरीसुद्धा आमची विनंती आहे की प्रगतशील समाजाचे लोक या ठिकाणी तज्ज्ञ म्हणून पण होते. आम्ही विरोधासाठी विरोध करत नाही, परंतु बँक ही प्रगतशील व्हावी. जर केंद्र सरकारचं जर म्हणणं आहे की इतर जो समाज आहे यांना, जो गरीब समाज आहे, म्हणजे थोडक्यात आपण म्हणतो ना कर्म कुठला तो आता समाजाला वाटा दिलेला आहे उमेदवारी म्हणून, परंतु आहेर सुवर्णकार समाज आहे तर त्यांना काही वाटा दिला गेला नाही आणि काही लोकांनी आश्वासन दिलं, सांगितलं, पण आयत्या वेळेस दगा फटका झाला. आता हा राजकारणाचा जरी भाग असला तरीसुद्धा आमची विनंती आहे की प्रगतशील समाजाचे लोक या ठिकाणी तज्ज्ञ म्हणून पण होते. आम्ही विरोधासाठी विरोध करत नाही, परंतु बँक ही प्रगतशील व्हावी. जर केंद्र सरकारचं जे म्हणणं आहे की इतर जो समाज आहे यांना, जो गरीब समाज आहे, म्हणजे थोडक्यात आपण म्हणतो ना कर्म कुठला तो आता मोदी साहेबांनी केलेलं आहे विश्वकर्मा समाजाच्या लोकांना त्या ठिकाणी घेतलं, बरोबर सांगितलं, विश्वकर्मा समाजाच्या लोकांना घेतलं तर त्या ठिकाणी बँकेची भर.
विश्वकर्मा.
तर कौशल वाखरकर यांनी देखील या निवडणुकीत प्रगती पॅनलला मतदान न करण्याचे आवाहन केलंय.
सुवर्णकार समाजाच्या बांधवांना किंवा उमेदवाराला तिथं अधिकृत संधी मिळाली नाही. स्वीकृतला आमच्या समाजाच्या मागच्या वर्षी जे काही संजय मंडलिक होते त्यांना एक वर्षासाठी संधी दिली, परंतु स्वीकृत पुरतच सोनार समाजाचं जागा आहे का पॅनलमध्ये हा प्रश्न निश्चितच सोनार समाजाला पडत असतो. आणि सोनार समाजाला त्या ठिकाणी अधिकृत स्थान मात्र सत्तारूढ पॅनलमध्ये कोणताही असो गजूभाऊ, त्यांनी आम्हाला दिलं नाही, ही मोठी खंत आहे. आज या ठिकाणी आमच्यासोबत बंडू बिरारी आहेत, ती स्वतः व्यावसायिक आहेत, सराफ व्यावसायिक आहेत. त्यानंतर मी स्वतः एक उद्योजक आहे, मी स्वतः एक सोनार समाजाचा एक उद्योजक आहे. माझ्यासोबत आमचे व्यापारी आहेत सचिन पोद्दार, स्वतः गजूभाऊंचं सराफी आहेत. मग इथे सगळे सराफी असताना मी स्वतः सभासद आहे, माझ्या घरात 10 सभासद आहेत आणि एवढा मोठे सभासद गावात असताना त्या ठिकाणी मोस्टली आपण जर पाहिलं तर गुजराती, मारवाडी, आम्हाला दुजाभाव करायचा नाही, विस्पुते साहेब आपल्याला कोणाशी दुजाभाव करायचा नाही, परंतु ज्या प्रकारे आमच्या बरोबर दुजाभाव होतोय ते दाखवणं देखील सोनार समाजाचं आद्य हक्क आहे.
खरं खरं.
कारण सोनार समाज हा ठिकाणी त्या ठिकाणी त्याची पण ठेवी आहे, सोनार समाजाची पण त्या ठिकाणी असो. अशा प्रकारे सोनार समाजाला जर 11,000 मागे एक जर उमेदवार मिळत नसेल तो पण अधिकृत, तर सोनार समाजाने का मत द्यायला जावं, का बरं मतदानासाठी जावं? आणि ज्या अधिकारवाणीने ते आमच्याकडं किंवा सोनार समाजाकडे मतं मागायला येणार आहे त्याच अधिकारवाणीने आम्ही या कोणत्याही इतर समाजाला जास्त भाव दिला जातोय, परप्रांतातील असतील त्यांना त्या ठिकाणी 11-12 उमेदवार देण्यात आले. मला दुर्दैवाने सांगावं असं वाटतं की 12 उमेदवार जे आहेत ते परप्रांतीय आहेत आणि फक्त 8 उमेदवार जे आहेत ते मराठी भाषिक आहेत. त्यातला एक उमेदवार अनुसूचित जाती आणि जमातीचा आहे. म्हणजे असे 9 उमेदवार 1,40,000वर, 1,40,000वर 9 उमेदवार हे मराठी आहेत आणि 1,40,000 हे मराठी माणसांची मतं आहे आणि जे 40,000 मतं आहे ते या 12 जणांचे आहे. म्हणजे इतर समाज कोणचा जो अमराठी भाषिक आहे ते म्हणजे 40,000वर 12 जण आणि 9 जण फक्त 1,40,000चे, म्हणजे आपण विचार करू शकता की प्रगती नेमकी कोणाची होते. त्यामुळे आता कुठेतरी जागृत होण्याची वेळ आलेली आहे. आम्ही असं म्हणत नाही की एकदमच आपण यांना डावलून द्या, मराठी लोकांना सुद्धा आम्ही संधी द्यायला तितकाच आहे, परंतु त्यामागे सत्तारूढ पॅनलनी समाजाला सकल सोनार समाजाला डावललंय, तर त्याचप्रमाणे सकल सोनार समाज देखील खंत व्यक्त करतोय, संविधानिक पद्धतीनं खंत व्यक्त करतोय. आणि यामुळे या पार्श्वभूमीवर आमचे समस्त जे काही आज पदाधिकारी उपस्थित आहेत त्यांच्या साक्षीने आम्ही इथं सांगू इच्छितो की सकल सुवर्णकार समाज हा त्या ठिकाणी या सत्तारूढ पॅनलचा ज्यांनी समाजाला डावललं त्यांना आम्ही जाहीर या ठिकाणी डावलून बहिष्कृत.
Maza Maharashtra news bureau, Nashik.